सेमीफायनलचा पहिला राऊंड आणि
आणि त्यांना बॉलिंग मेघराजच करतायत. पाहूया किती धावसंख्या मिळतात या बॉलवरती. पुन्हा एकदा दोन धावा मिळाल्या. पाहूया मैत्री स्पोर्ट्स साठी किती धावांचा डोंगर उभा करतायत आणि त्यांनी टोलवलेला चेंडू आहे. गेला गेला असं म्हणतात आहे, पण तो कुठे गेलाय तो माहित नाही. मला वाटतं बाउंड्री. मेघराज यांचा पुढील चेंडू मनोहर यांना आणि हाही सुद्धा मारलेला आहे आणि तो पाहूया सीमारेषेच्या बाहेर जातोय का. आणि सीमारेषा संघाची धावसंख्या होते ती 12.
हां हां.
पुढील चेंडू मेघराज आणि मारा करतायत ते मनोहर. भाऊ भाऊ आहेत, मला वाटतं रात्री भांडले नाही बाद झाले. वाईटच्या दिशेला होता पण तो उत्कृष्ट टोलवलेला आहे आणि मला वाटतं तिकडे दोन धावा डिक्लेअर असल्यामुळे त्यांना दोनच धावेवरती समाधान मानावं लागणार आहे.
राजू.
ते मनोहर यांना मारा करतायत मनोहर. पाहूया या चेंडूवरती, या चेंडू कट केलेला आहे आणि किपर टिपलेला आहे आणि राजेश भुवड हे वरती काहीतरी बोट टाकून विकेट गेले असा इशारा करताय. बसले त्यांनी कृपया बाहेर जा आणि कट केलेला आहे. पाहूया किती धावसंख्या घेत आहेत या बॉलवरती. एक तर काढलेली आहे आणि त्यांनी त्यांना एकाच धाव आणि येत आहेत ते धाव गेलेला आहे बॉल. पुढील चेंडू सुशील यांचा आणि चेंडू बॅट्समन आहेत ते कोणते बॅट्समन राजन हुमणे त्यांनी टोलवलेला चेंडू आहे ऑफ दिशेला आणि पाहूया किती धावसंख्या घेत आहेत ते. आणि मला वाटतं दोन धावा पूर्ण केल्या. ही तिसरी धावसंख्या, ही चौथी तिसरी धावसंख्या आणि दोन धावसंख्या घेतल्या चोरट्या. अशा प्रकारे एका चेंडूवरती त्यांना चार धावसंख्या मिळाल्या आहेत त्या राजन हुमणे यांना. आणि संख्या होती ती मैत्री स्पोर्ट्स cricket संघाची. बॉलर सुशील हुमणे थोडस त्यांच्या अंगाची पुढील चेंडू घेऊन येत आहेत ते सुशील हुमणे आणि त्यांना मारा केला आहे. पाहूया एक धाव तर काढलेली आहे, दुसरी धाव संख्येचा प्रयत्न आणि दुसरी धावसंख्या पूर्ण केलेली आहे. पुढील चेंडू सुशील हुमणे राजन यांना आणि राजन थोडस बॅटचं काय मेजरमेंट घेऊन पुन्हा सज्ज आणि बॉल वाईटच्या दिशेने.
पुढील चेंडू आणि दीपेश घाणेकर पंच यांचा 24. उत्कृष्ट असा टोलवलेला चेंडू आहे, पाहूया. आणि चेंडू हा सीमा पार गेलेला आहे आणि राजेश भोळ इशारा आहे की 4 धाव संख्या म्हणून.
गुड. राजू, परत एकदा.
तुम्ही सज्ज पुढील चेंडू टाकण्यासाठी आणि पाहूया या चेंडूवरती त्यांना उत्कृष्ट असा टोलवलेला चेंडू आहे. पाहूया झेल टिपतायत का, परंतु नाही. हा मला वाटतं सीमारेषा पार. वा.
बिल्ली बाउंडिंग.
तर राजेश भुवन नाचून कौतुक कर. काजरोळकर साहेब येत आहेत बॉलिंगसाठी आणि पाहूया बॅट्समन. आणि मला वाटतं हा वाईड. पुढील चेंडू, हो, टोलवलेला चेंडू आहे आणि सीधा बॉलरच्या हातामध्ये होता, परंतु तो बॉल त्यांना टिपता नाही आलेला आहे. 6 36 धावा झाल्या आहेत. मैत्री स्पोर्ट्स. नवीन बॉल आणि उत्कृष्ट टोलवलेला चेंडू आहे. पाहूया 64 6. पंचांचा इशारा.
राजू.
भुवड. हा डान्सिंग पंच राजेश भुवड यांचा 6. फलंदाज फलंदाज करतात कोण रे आपण? पुन्हा एकदा टोलवलेला चेंडू आहे आणि हा सीमारेषेच्या पार गेलेला आहे आणि पंचांचा पुन्हा एकदा 6.
राजू. राजू.
कृपया जुना बॉल द्यायचा आहे, कारण हा 6 त्यांनी मारलेला आहे. आणि आता हा तिसरा बॉल पाहूया आणि हाही उत्कृष्ट टोलवलेला आहे. पाहूया तो सीमारेषेच्या बाहेर जातोय. षटकार की चौकार? चौकार गेलेला आहे. राजन हुमणे यांचा षटकार चौकारच्या नादामध्ये थोडस बॉल मोजण्यामध्ये मिस होत आहेत. आम्ही इकडे काउंट करतोय. पुन्हा एकदा मारलेला आहे आणि हा चौकार. मैत्री हा हायेस्ट स्कोर असेल आणि वैयक्तिक 37 धावावरती खेळतोय तो राजन हुमणे. हे पहिला चेंडू टाकतायत आणि पाचटे यांना. वा, जबरदस्त. मूर्तीला मूर्ती मूर्तीला ते खेळतायत आणि पाहूया यापुढेही धावांचा डोंगर किती उभा करतात. आणि उत्कृष्ट टोलवलेला चेंडू आहे, उत्कृष्ट.
उत्कृष्ट. पुन्हा एकदा मला ती राजन हुमणे यांच्या बॅटमधून आपल्याला बघायला मिळते आणि पुन्हा एकदा ते सज्ज आहेत आणि त्यांना तो बॉल काय जमलेला नाही. पुन्हा एकदा सज्ज बॉलर आणि राजन हुमणे. पाहूया, सगळ्यांचे डोळे आतुर होते तर हा पुन्हा एकदा सिक्स मारलेला आहे त्याने आणि उत्कृष्ट बॅटिंग ही आजच्या दिवसातली. राजन आतषबाजी करतायत आणि त्यांची वैयक्तिक धावसंख्या होते ती 46. कृपया सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या आहे. 46, 46 धावांवरती राजन हुमणे खेळतायत आणि ब्रदर किंगचा हा शेवटची ओव्हर आहे ही या संघातली आणि संघाची धावसंख्या होते 68. आणि अटीतटीच्या धावा काढलेल्या आहेत. पाहूया पंचांचा निर्णय काय, किती धावा देत आहेत आपल्याला.
एकच रन आहे ना.
पंच राजेश बोर्ड, किती धावा या? 2. आणि
तेच सांगतो, फेकायची काय गरज आहे?
राजन हुमणे यांचा वैयक्तिक 48 धावांवरती खेळतायत. आजचा हायेस्ट स्कोर वैयक्तिक सुद्धा आणि संघाचा सुद्धा हा त्यांचा हायेस्ट स्कोर आहे. सगळ्यांनी टाळ्या वाजवून त्यांचा उत्साह, आनंद वाढवायचा आहे. अरे बापरे, पुन्हा एकदा त्यांनी टोलवलेला चेंडू आहे आणि हा सीमा पार. पंचांचा निर्णय षटकार.
Batting Rajan, batting.
आणि वैयक्तिक 54 धावांवरती 3 बाद 54.
बॅट, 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 बॅट.
कृपया टाळ्यांच्या स्वागत करायचंय आणि संघाची धावसंख्या होते आणि ब्रदर किंगचे बॉलर मनोहर हुमणे.
दाखव बॅट.
पाहूया, पहिलं षटक घेऊन येत आहेत मैत्री स्पोर्ट्सचे मनोहर. पहिला चेंडू.
मस्त म्हणा बॉल, मस्त.
या पहिल्या चेंडूवरती आणि त्यांनी सचिनजी गाजरकर यांनी एक धावसंख्या घेतलेली आहे आणि संघाचे खातं त्यांनी खोलून दिले. आणि मनोहर 4-5 आणि टोलवलेला चेंडू आहे. पाहूया, एक धाव तर काढलेली आहे. दुसऱ्या धावसंख्येसाठी बघूया आणि डिक्लेअर 2 धावा आहेत या. धडाकेबाज बॉईजचे कर्णधार.
मेघराज यांना, मनोहर यांचा भाऊभाऊ आहेत ते. आणि टोलवलेला चेंडू आहे, पाहूया कॅच पकडलेली आहे. उत्कृष्ट झेल टिपलेला आहे तो संतोष आहे. पुढील चेंडू उत्कृष्ट चेंडू आहे आणि या चेंडूवरती तरी जरा मध्ये व्यत्यय आलेला. टोलवलेला चेंडू आहे, पाहूया एक धाव तर पूर्ण झालेली आहे आणि त्यांना एक धावेवरती समाधान मानायचं आहे. पहिलं षटक समाप्त झालेलं आहे. पहिल्या षटकाच्या पुढील चेंडू मारलेला आहे. एका धावासाठी प्रयत्न केलेला आहे आणि एक धावा पूर्ण केलेली आहे. आणि नॉन स्ट्राईकला पियुष काजरोळकर. आणि या चेंडूवरती प्रभाकरच्या चेंडूवरती ही सुद्धा एक निर्धार धावा होत आहेत. पुढील चेंडू टोलवलेला चेंडू आहे, पाहूया झेलबाद होत आहेत का ते. नाही, परंतु झेल सुटलेला आहे आणि झेल सुटल्यामुळे मध्ये रंगतदार असा होत आहे. आणि टोलवलेला चेंडू आहे, पाहूया किती धावा मिळत आहेत. किती धावा? एक की टुडी आहे का? वा, उत्कृष्ट टोळलेला चेंडू आहे आणि सीमारेषेच्या पार गेलेला आहे आणि ब्रदर किंगला एक षटकार मिळत आहे. या षटकाराच्या जोरावरती संघाची धावसंख्या 13. प्रभाकर हुमणे मारा करतायत ते सचिन दादा, पाहूया. वाव, पुन्हा एकदा टोलवलेला चेंडू आहे, परंतु तो उंच दिशेला गेल्यामुळे तो काय टिपता आलेला नाही आहे आणि त्याप्रमाणे त्यांनी 2 धावा पूर्ण केलेल्या आहेत. तिसऱ्या धावेसाठी प्रयत्न चालू, परंतु नाही, तिसरी धाव घेतलेली नाही आहे त्यांनी. 2 धावेनंतर संघाचे धाव षटक संपलेले आहेत आणि नवीन षटक, तिसरं षटक घेऊन येतात जानीवानी प्लेअर संतोष भुवट. पाहूया कशी बॉलिंग करतायत आणि पहिल्या बॉलवरती त्यांना
मस्त बॉलिंग संतोष.
एक धाव मारलेली आहे. बॅट्समन संख्या काढून स्ट्राईक दिली आहे ती सचिन ना, काय नाही सचिन दादांना. आणि मला वाटतं डिक्लेअर 2 धावा आहेत. या दोन धावेवरती यापुढे अजून 2 सामने होणार आहेत. अजून एक सेमीफायनल आहे त्याच्यानंतर.
संतोष यांचा पुढचा चेंडू उत्कृष्ट टोलवलेला आहे आणि आम्हाला वाटतं षटकार आहे का हा? षटकार. सचिन दादांच्या बॅटमधून हा षटकार गेला आहे. कृपया टाळ्या वाजवायच्या सगळ्यांनी. पुढील चेंडू संतोष भोड यांचा मारा करतात सचिन दादा. पुन्हा एकदा टोलवलेला चेंडू आहे आणि आपण पाहतो सकाळपासून छान बॅटिंग करतायत ते सचिन दादा. आणि बॉल मला वाटतं आंब्याच्या झाडावरती अटकलाय. मारा करतायत ते सचिन दादा. पाहूया संघासाठी किती धावांचा डोंगर उभा करतायत, कारण त्यांनी आताच षटकार चौकारची आतषबाजी आपल्याला दाखवलेली आहे. पुन्हा एकदा टोलवलेला चेंडू आहे आणि छान असा टोलवलेला आहे, परंतु तो सीधा प्लेयरच्या हातामध्ये गेलेला आहे. परंतु थोडस धावचीत झालाय तो. एक नवीन बॅट्समन अजित आंबेकर गेले आहेत आणि पुन्हा एकदा बाईकची धावा ही छोटी धावा त्यांनी काढलेली आहे.
वाघ वाघ जरा खाली वाघ.
बॉलर कोण आहे? निखिल. निखिल हुमणे बॉलर. पाहूया सचिन दादा गवसलेल्यानं पंचांचा इशारा वाईड. पंच दीपक जानेकर यांनी वाईडचा इशारा दिलेला आहे. एक धावेची भर. पुढील चेंडू निखिल हुमणे यांचा मारा करता सचिन दादा आणि पुन्हा एकदा वाईड. इथे नुकतेच भोरवाडी विकास मंडळ आणि युट्यूब लाईव्हचे सर्वे सर्वे आपले अमितजी भोड आले आहेत.
बॅटनी साबा सा मारू दे.
कृपया त्यांनी टाळ्या वाजवायचे. तसेच रमेश भोड इथे उपस्थित झालेत, त्यांचेही आपण टाळ्या वाजवायचे आहेत. हा लेफ्टी बॅट्समन आहेत, लेफ्टी आणि त्यांना काही गवसलेलं नाही.
चार बॉल फक्त, चार बॉल.
या ठिकाणी अमितजी भोड आलेत आणि रमेशजी भोड आलेत, यांचा सत्कार आमचे संतोषदादा करतील. या ठिकाणी पाचेरे आगर प्रीमियर लीग या लीगसाठी आमचे युट्यूबर अमितजी भोड आलेले आहेत, आपला कॅमेरा घेऊन आलेले आहेत. पाहूया त्यांच्या पुढील रीलसाठी त्यांचं स्वागत करतायत ते संतोष. तसेच अजून एक तसेच रमेश भुवड हेही इथे उपस्थित राहिले आहेत. आपला वेळात वेळ काढून आपल्या या लीगसाठी, या मुलांचे सामने बघण्यासाठी त्यांची ते उपस्थिती लाभलेली आहे आम्हाला, तरी त्यांचं या प्रीमियर लीग तर्फे त्यांचं हार्दिक स्वागत.
एक बॉल फक्त.
हा सेमीफायनलचा सामना चालू आहे. धावसंख्या ब्रदर्स किंगची 32. आणि मला वाटतं मैत्री स्पोर्ट्स हे फायनलमध्ये गेलेले आहेत. त्यांनी हा विजय मिळवलेला आहे. तरी कृपया सगळ्यांनी टाळ्याच्या गजरात या संघाचं हार्दिक हार्दिक स्वागत, हार्दिक अभिनंदन करायचं आहे, त्यांचा उत्साह वाढवायचा आहे. तरी ते फायनलसाठी रवाना झालेले आहेत.